दिनांक चार जून रोजी शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयावर लोकसभा निवडणुकीची मतमोजणी संपन्न होणार असून याची तयारी पूर्ण झाली आहे या तयारीबाबत माहिती देण्यासाठी बैठक निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी घेतली होती या बैठकीत सर्व माहिती देऊन मतमोजणी केंद्रामध्ये उमेदवार प्रतिनिधी किंवा कर्मचाऱ्यांना मोबाईल तसंच इलेक्ट्रॉनिक्स वस्तू घेऊन जाण्यास परवानगी जिल्हाधिकारी यांनी नसल्याचं मतमोजणी प्रक्रियेला सकाळी वाजल्यापासून प्रारंभ होणार असून मतमोजणी साडेआठ वाजल्यापासून जास्तीत जास्त तीस राऊंड मध्ये संपन्न होणार आहे या तयारीबाबत माहिती देण्यासाठी बैठक निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी घेतली होती या बैठकीत सर्व माहिती देऊन मतमोजणी केंद्रामध्ये उमेदवार प्रतिनिधी किंवा कर्मचाऱ्यांना मोबाईल तसंच इलेक्ट्रॉनिक्स वस्तू घेऊन जाण्यास परवानगी नसल्याचंही जिल्हाधिकारी यांनी सांगितलं आहे मतमोजणी प्रक्रियेला सकाळी सहा वाजल्यापासून प्रारंभ होणार असून प्रत्यक्षात एव्हीएम मतमोजणी साडेआठ वाजल्यापासून जास्तीत जास्त तीस राऊंडमध्ये संपन्न होणार आहे जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं चारशे पोलीस कर्मचारी पन्नास अधिकारी यांची नियुक्ती केली असून ठिकठिकाणी थीक बंदोबस्त लावण्यात आला आहे अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे पूर्ण झालेली आहे मी कलेक्टर साहेब जसं सांगितलंय पूर्ण पोलीस प्रशासन आम्ही बंदोबस्त प्लॅन काढलेले आहे याच्यामध्ये चारशे पन्नास कर्मचारी आणि पन्नास सवर्ती अधिकारी टोटल एका पाचशेच्या वरती आमचं पोलीस फोर्स प्लस रिझर्व्ह पोलीस फोर्स सगळं बंदोबस्त प्लॅन झालेले आहे तीन तारखेला रंगीत रेव पण आहे प्रत्येक ठिकाणी आमचं पोलीस फोर्स असणार खास करून आम्हाला तीन लेअरमध्ये सेक्युरिटी आम्ही तिथं ठेवलेल्या आहे इनर रिंगमध्ये एस आर सी आर पी एफ एस आर पी एफ आणि जिल्हा पोलीस असं सेक्युरिटी आम्ही अरेंजमेंट केले प्रत्येक कॉर्नरमध्ये सी सी टी व्ही कवरेज आहे सी सी टी व्ही रूममध्ये पण आमचे लोक असणार खास करून जसं कलेक्टर साहेबांनी सांगितले मोबाईल फोन चालवत नाही आहे आम्ही ते स्ट्रिक्टली चेक करणार आहे आणि बाहेर पार्किंग पार्किंगसाठी आम्ही मॅप करून देणार आहे ते वेगवेगळ्या पोलिटिकल पार्टीज असतील आणि पत्रकार आणि बाकी पब्लिक ज्यांना अलाउड आहे त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही पार्किंगच्या सुविधा पण केलेल्या आहेत आणि खास करून आम्हाला सगळं व्यवस्थित तयारी आम्ही केलेली आहे चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचं मतमोजणीचा जो कार्यक्रम आहे तो चार जून रोजी शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय धाराशिव या ठिकाणी नियोजित आहे तर माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जी सर्व पूर्वतयारी आहे ती झालेली आहे त्याच्या संबंधाने जी एक ज्याला रंगीत तालीम म्हणू किंवा ड्राय रन आहे सुद्धा दिनांक तीन जून रोजी आम्ही पूर्ण करणार आहोत त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन महसूल विभाग हे सर्व जे आमची जेवढी यंत्रणा या ठिकाणी आयोजित केलेली आहे ते सर्वजण त्या ड्रायव्हरमध्ये सहभागी होणार आहेत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार तो मतदान केंद्राच्या आसपासचा शंभर मीटरचा परिसर आहे तो पेडेस्ट्रीन झोन आहे किंवा ज्याला फक्त या ठिकाणी फक्त पायी चालण्याचा झोन आहे त्याच्या बाहेर पार्किंग केलं आहे जे कर्मचारी आहेत आणि काउंटिंग एजंट्स असतील त्यांच्या गाड्या या शंभर मीटरच्या बाहेर पार्किंग करण्यासाठी जी काय व्यवस्था आहे ती आम्ही लवकरच सर्व संबंधितांना कळवणार आहोत सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे जे येणारे काउंटिंग एजंट्स असतील त्यांना कोणालाही या क्षेत्रामध्ये आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा मोबाईल अलाउड नाही आहे त्यामुळे मोबाईल तुमच्या गाडीमध्ये किंवा तुमच्या घरी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी ठेवून येणं अपेक्षित आहे आणि तुमचे जे ओळखपत्र आहे सर्वांनी जे कर्मचाऱ्यांना दिलेले कर्मचाऱ्यांचे ओळखपत्र आणि काउंटिंग एजंटसाठी जे आम्ही विहित पद्धतीने दिलेली ओळखपत्र ते घेतल्याशिवाय त्यांना एंट्री तिकीट दिली जाणार नाही आहे फक्त कॅन्डिडेट्स आणि त्यांचे इलेक्शन एजंट्स यांना मोबाईल घेण्यासाठी हात आणण्याची सुविधा आहे परंतु बाकी कोणतेही काउंटिंग एजंटला मोबाईल आणण्याची सुविधा नाही त्यामुळे याची विशेष नोंद त्यांनी घ्यावी त्याचबरोबर आपली ही जी पूर्ण प्रक्रिया आहे साधारणतः जवळजवळ आमच्याकडे मॅक्सिमम आमच्याकडे जे सहा मतदारसंघ संघ आहेत त्यापैकी उस्मानाबादमध्ये जवळजवळ तीस मतदानाच्या फेऱ्या होणार आहेत आणि आम्ही अप्रॉक्सिमेटली साधारणतः दहा हजारच्या आसपास आमच्याकडं टपाली मतं असणार आहे तर साधारणतः सुरुवात आपली टपाली मतानं होते आणि टपाली मत झाल्यानंतर साधारणतः हे ई व्ही एमचे जवळजवळ तीस राऊंड होते त्यानंतर संध्याकाळी ही पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर मग त्यानंतर वी व्ही पॅटचे प्रत्येक मतदारसंघातले पाच मतदारसंघाचं जे म्हणजे आपण जे चिठ्ठे असतात त्याची आपण मोजणी करतो आणि ते झाल्यानंतर साधारणतः रात्री उशिरा आपल्याला मग उदर्भाच्या मान्यतेनंतर मग इलेक्शन प्रक्रिया संपल्यानंतर मग आपण सर्टिफिकेट इश्यू करतो तर ही प्रक्रिया शांततापूर्ण पद्धतीनं पार पडण्यासाठी पोलीस विभागाशी सुद्धा आम्ही जी काय आवश्यक तयारी केलेली आहे आणि जे एक्सपेक्टेड मॅनपॉवर आहे त्याची सुद्धा तयारी केलेली आहे आणि ही प्रक्रिया शांततापूर्वक पद्धतीनं पार पाडण्यासाठी सर्व उमेदवार जे काउंटिंग एजंट यांनी सुद्धा आम्हाला प्रशासनात सहकार्य करावं असं असं आवाहन आपल्यामार्फत करा धन्यवाद प्रतिनिधी अयूब शेख जिल्हा धाराशिव एन टी व्ही न्यूज मराठी